निवडणुकीच्या रणांगणात पैशाची ताकद, मोठी यंत्रणा आणि प्रसिद्ध चेहरे असताना देखील उल्हासनगरातील प्रभाग क्रमांक 2 ब च्या वर्षा भीमराव पगारे या अपक्ष महिला उमेदवाराने हार मानलेली नाहीये. मर्यादित साधनसामग्री असूनही ते सातत्याने प्रचार करतायत. प्रचारादरम्यान थकवा जाणवल्यावर त्यांनी रस्त्यालगतच एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबणं पसंत केलं. हा साधा क्षण अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतोय. उमेदवाराने सांगितलं की मी गरीब असली तरी जनतेच्या विश्वासावर निवडणूक लढवत आहे. पैसा नाही, पण आत्मविश्वास आणि जनतेचा पाठिंबा आहे. सामान्य जनतेत मिसळून त्यांच्या अडचणी समजून घेत प्रचार करणाऱ्या या अपक्ष उमेदवाराची चर्चा परिसरात रंगू लागली आहे. मोठ्या नेत्यांच्या झगमगाटात हा साधेपणा मतदारांचं लक्ष वेधून घेतोय. राजकारणात पैसा नव्हे तर प्रामाणिकपणा आणि जिद्द महत्वाची असते, हे या गरीब अपक्ष उमेदवाराने आपल्या कृतीतून दाखवून दिलंय.
नमस्कार, मी वर्षा भीमराव पगारे, प्रभाग क्रमांक 2 ब मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. मी जवळजवळ 20 वर्ष भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये मी विविध प्रकारची कामं केली आहेत. महिला बचत गट, सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य, तसेच गोरगरिबांची आम्ही सेवा केलेली आहे. पक्षाने डावलल्यामुळे मी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला आहे. सगळ्या प्रभागातील नागरिकांना आवाहन करते की माझ्या विजयीनंतर प्रत्येक प्रभागातील व्यक्तींना, नागरिकांना माझ्याकडनं जितका प्रयत्न होणार तितकं सहकार्य करणार. 20 वर्ष मी सहकार्य केले. आपल्या प्रभागातील लोकांच्या सेवेसाठी मला प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. धन्यवाद. जय झुलेलाल, जय भीम, जय महाराष्ट्र. माझी निशाणी आहे प्रभाग 2 मधील निशाणी वर्षा भीमराव पगारेची अंगठी, अंगठी, अंगठी. 2 ब मधून अपक्ष उमेदवार. लक्ष असू द्या.